नमस्कार, मी जया लोंढे. मी आज माझा मतदानाचा हक्क बजावला. आमच्या गावाचा थोडा विकास झाला पाहिजे. आमच्या रोड हायवेला खूप गर्दी होती, त्यासाठी पण उड्डाणपुलाचं काम झालं पाहिजे. महिलांना हाताला काम मिळालं पाहिजे. आमच्या उरुळी कांचनमध्ये रस्त्याचं उड्डाणपुलाचं काम पहिलं झालं पाहिजे. महागाई खूप वाढली ना, ती कमी झाली पाहिजे. मराठा आरक्षण हे आम्हाला मिळालंच पाहिजे, ते आमच्या गरजेचं आहे. भविष्याचं कल्याण होण्यासाठी आम्हाला मराठा आरक्षण हे मिळालंच पाहिजे. उरुळी कांचनचा विकास झाला पाहिजे, त्यासाठी मी मतदान माझं केलं आहे.
मी रोहिदास विष्णू मुरकुटे, उरुळी कांचन मधल मधील एक जागृत मतदार म्हणून या ठिकाणी मी आपल्यासमोर उभा आहे. आज या ठिकाणी लोकशाहीचा मोठा उत्सव अतिशय आनंदमय वातावरणामध्ये संपूर्ण या ठिकाणी शिरूर हवेली मतदारसंघामध्ये या ठिकाणी दिसून येतो आहे. खरं तर आम्ही या ठिकाणी मी मतदान या ठिकाणी करून आलो आहे. आपण आम्ही या ठिकाणी विकासाला मतदान केलं आहे आणि आम्ही सर्वांना आव्हान केलं आहे, जे विकास करणार आहे त्यांना आपण या ठिकाणी मतदान करायचं आहे. लोकशाही आपल्या जिवंत ठेवण्यासाठी सर्वांनी या ठिकाणी उत्स्फूर्तपणे उत्स्फूर्तपणे या ठिकाणी मतदान केलं पाहिजे. त्यांचं मतदान झालं आहे, त्यांचं मी या ठिकाणी खूप खूप आभार मानतो.
नमस्कार, मी ॲडव्होकेट शुभम खोमने, एक युवक मतदार. आज आम्ही शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये मतदान केलेलं आहे. तुम्ही इथं पाहू शकता, खूप सारे युवक सुजान मतदार इथं उपस्थित आहे. या सगळ्यांनी विकासाला मतदान केलेलं आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं, जो खासदार इथं वेळ देऊ शकतो आणि ज्या खासदाराने इथं पाठ फिरवलेली आहे अशा खासदाराला पाडण्यासाठी विकासासाठी सगळ्यांनी मतदान केलेलं आहे. आणि मी विकासाला मतदान केल्यामुळं सगळ्यात महत्त्वाचं युवकांचं रोजगाराचा प्रश्न हा निघून जाणार आहे. त्याच्यानंतर गावाची पाणी टंचाई, पाणी योजना मोठ्या प्रमाणात येईल, वाहतूक कोंडी निघून जाईल, रेल्वेसारखे व्यवस्था इथं होईल. आणि सर्वात महत्त्वाचं शेतकऱ्यांचे जे प्रश्न आहे, आज कांदा भाव आणि हे जे हे चाललेलं आहे, तर त्याचमध्ये नक नक्कीच विकास गंगा ही शेतकऱ्यांसाठी भरभरून काम करेल. त्यासाठी आम्ही मतदान आज केलेलं आहे. मतदानामध्ये उतरून मतदानरूपी मतदानातून योग्य खासदार निवडून दिला पाहिजे व त्या खासदारांबरोबर आपले प्रश्न दिल्लीमध्ये सोडवण्यासाठी मांडले पाहिजे आणि निवडून आलेला खासदार नक्कीच विकास गंगेच्या माध्यमातून त्यांचे प्रश्न सोडविल अशी मी आशा करतो.
मी अभिजित जाधव, उरुळी कांचनचा रहिवासी. आम्ही सर्व युवा वर्गाने आज पहिल्यांदाच मतदान केलेलं आहे आणि खूप छान एक्सपिरियन्स होता आमच्या मतदानाचा आणि छान वाटलं मतदान करून आणि आम्ही नक्कीच एका चांगल्या खासदाराला निवडून दिलेला पाहतो अशी आशा करतो.